नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. भूषण कडू यांचा विजय निश्चित. प्रभाग क्रमांक 4 चे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भूषण पांडुरंग कडू यांचा विजय निश्चित मानला जात आहे. नगरपालिका निवडणुकींचा प्रचार सीगेला पोहोचलेला असतानाच प्रभाग क्रमांक 4 चे उमेदवार भूषण कडू यांनी गेल्या 3 ते 4 दिवसात प्रचारामध्ये आघाडी घेतली असून आपल्या प्रभागामध्ये प्रत्येक घर टू घर पोहोचत आहेत आणि मतदारांचे म्हणणे ऐकत आहेत. त्यामुळे मतदारांचाही पाठिंबा वाढत आहे. एकंदरीत भूषण कडू यांची प्रचारातील इतरांपेक्षा सरशी पाहता त्यांनी विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. प्रचारादरम्यान अनेक जण येऊन भूषण कडू यांना पाठिंबा दर्शवत आहेत, तसेच आम्ही तुझ्या सोबत आहोत असेही शब्द देत आहेत. त्यामुळे कळत न कळत भूषणचे पारडे जड झालेले पाहायला मिळत आहे. त्यामुळे त्याचा विजय हा निश्चित मानला जात आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.